नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. का म्हणते पाणी चांगला पाणी झाला शेतकरी मित्रांनो. नाशिक तिकडे नांदेड साईडनं खूप नुकसान झालेलं आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आज आहे खान शकनी, उद्याचा आहे पोळा. तुम्हा सर्व शेतकऱ्यांना आणि शेतकरी कन्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून बैल पोळ्याच्या मंगल कामना देतो शेतकरी मित्रांनो. उद्याचा पोळा आहे, आज खान शकनी आहे शेतकरी मित्रांनो. चांगले बैल धुवा, चांगले स्वच्छ करा बैलाला आणि आज काही मारू नका बैलाला, कारण की बरेचसे शेतकरी मित्र चालला नाही का मारतात. आज मारू नका, आज त्यांना चांगलं सजवा शेतकरी मित्रांनो आणि चांगली आंघोळ करून द्या. तसं तर आपण उन्हाळ्या, पावसाळ्यात, हिवाळ्यात आंघोळ करून देतोच, पण आज महत्त्वाचा दिवस आहे, तर चांगली स्वच्छ धुवा बैलाच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये चक्री भुंगा हा कसा ओळखावा आणि याचा याची नुकसानाची पातळी कशी दिसते ओलांडल्यावर, कशी ओळखावी, काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. आणि लाईक केल्यानंतर आपल्या व्हिडिओला हाईप करणं मात्र विसरू नका. चला तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. Soyabin आहे आपलं, तर या सोयाबीनला बासष्ट दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. या बासष्ट दिवसात आपल्या सोयाबीननं चांगली प्रगती केलेली आहे, कारण की या बासष्ट दिवसात आपण एक कीटकनाशकाची फवारणी झाली, दोन डवऱ्याची फेरणी फेरी झाली. हे बघा, आता शेंगा शेंगा लागलेल्या आहे आपल्या, म्हणजे चलपीचं रूपांतर शेंगीमध्ये झालेलं आहे. हे बघा, हे बघा शेंगा. तर आपला विक्रम मित्रांनो, चक्रीभुंगा रोग आपल्या शेतामध्ये केव्हा येतो आणि याचा जास्त प्रादुर्भाव जर झाला तर काय फरक पडतो आपल्या उत्पादनात, हे आप-, आपण आज या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये बघणार आहोत. का शेतकरी मित्रांनो, ज्या दिवशी आपण Soyabin पेरणी करतो, पेरणीचा दिवस धरून तीस दिवसाच्या आत शेतकरी मित्रांनो आपली दोन फवारण्या होणे आवश्यकच आहे. पहिली फवारणी पंधरा ते वीस दिवसात आपण तण nashkaची फवारणी करू शकतो. आणि जर तुम्ही जर तण nashkaची फवारणी केली पंधरा सोळा दिवसात, तिथून आठ दहा दिवसांनी आठ दहा दिवसांनी तुम्ही दुसरी कीटकनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो.
म्हणजे चक्रीभुंगा खोड किड्यासाठी. हा खोड किडा आपल्या सोयाबीन पिकावर याचा येण्याचा जो कालावधी आहे ना शेतकरी मित्रांनो, वीस ते पंचवीस दिवसात आपल्याला त्या चक्रीभुंग्याची अवस्था दिसण्याला सुरुवात होते शेतकरी मित्रांनो. म्हणजे आता भुंग्या काही शेतकरी मित्रांचे प्रश्न आहे, मला कमेंट केलेली आहे शेतकरी मित्रांनी का बा चक्रीभुंगा आला आहे हे कसे ओळखावे. तर बघा, जेव्हा आपले हे आता हे सोयाबीन आहे, आता हे मालिका सोयाबीन आहे, आठ तासाला आपण इन्व्हेस्ट पेरलेले होते, हे इन्व्हेस्ट सोयाबीन आहे. हे बघा, हे जे इन्व्हेस्ट सोयाबीन, तर याचे हे जे देठ आहे शेतकरी मित्रांनो, हे देठ इथे जर कापलं जसं रिंग येतं शेतकरी मित्रांनो, रिंग असा, आणि देठामध्ये हे जे देठ पान सोकलेले दिसले असेल तुम्हाला, हे पान सोकलेले दिसले असेल आणि देठ वाळलेले, तर समजून जायचं आपल्या शेतामध्ये चक्रीभुंगा रोग आलेला आहे. चक्रीभुंगा अशी जर झाडाची संख्या जास्त असेल, शेंडे वाळलेले दिसतात तुम्हाला शेतामध्ये फिरायचं पंचवीस तीस दिवसाच्या आत, किंवा आताही जर पहिले प्रसार असेल तर आताही तुम्हाला शेतामध्ये ते झाडं दिसतात, आताही असेल तर तर तुम्हाला पानं वाळलेले दिसत असेल, शेंडे असे वाळलेले दिसत असेल, खालचे पानं हिरवे, वरचे शेंडा वाळलेला, तर समजा तो चक्रीभुंगा रोग आलेला आहे. आणि याची नुकसानाची पातळी सर्वात जास्त शेतकरी मित्रांनो, जेव्हा अडी अवस्था येते, तेव्हा अडी अवस्था येते ना, तेव्हा खूप जास्त पातळी असते याची अडी अवस्था शेतकरी मित्रांनो. जेव्हा ती अडी अवस्था येते तेव्हा ते पानाच्या देठाच्या साहाय्याने अंदर घुसते शेतकरी मित्रांनो, खोडातनी घुसते आणि वरील खोड वाढून जाते आणि ज्या काही वरच्या शेंगा राहते त्या काही भरत नाही. त्या शेंगा जर नाही भरल्या, अशी जर झाडाची संख्या जास्त असेल तर उत्पादनात नक्की घट येईल, शेंगा भरतच नाही. आणि याचा प्रसार रोखण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम आहे, जसं आपण सोयाबीन आहे पंचवीस तीस दिवसाच्या आत पहिले आपण वीस वीस दिवसाच्या आत फवारणी करतो तणनाशकाची, तिथून आठ दिवस थांबून आपण पंचवीस तीस दिवसाच्या आत आपण ताबडतोब फवारणी करावी. फवारणीसाठी अलिका बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो खोडकिडा आणि चक्रभुंग्यासाठी. आणि तुम्ही तवाच बुरशीनाशकही वापरू शकता जर पाणीच पाणी राहिलं, आठ दहा दिवस झड असली, कारण की ह्या जो पावसाळा आहे दरवर्षी सारखा राहत नाही. यावर्षी म्हणजे पाणी बघा, यावर्षी कसा पाणी आला, कमी पाणी आला, म्हणजे जुलैच्या पंधरवड्यात, शेवटच्या पंधरवड्यात काही भागात पेरणी झाली, काही भागात जुलैच्या पहिल्या पंधरवड्यात पेरणी झाली, दुसऱ्या हप्त्यात पेरणी झाली, नाही का, असा कमी जास्त कालावधी झाला. म्हणजे पावसाळा ह्या काही व्यवस्थित राहत नाही.
तर अशी फवारणी करावी शेतकरी मित्रांनो तुम्ही. फवारणीला कमी जास्त वेळ होऊ शकतो, पण खोडकिडा चक्रभुंग्याची फवारणी आवश्यक आहे. आणि मी केलीच नाही शेतकरी मित्रांनो, कारण की उशीर झालेला होता, पाणी नव्हता आला वेळेवर आणि फवारणी करताना जमिनीमध्ये ओलावाही आवश्यक असणे आवश्यक आहे. त्यावेळेस साधारण ओलही असेल तर कीटकनाशके तुम्ही लवकरात लवकर फवारणी करू शकता. आणि ह्या जो त्यांनी शेतकरी मित्रांनो खोडकिडा, चक्रभुंगा आणि आता यावर्षी दुसरी कीड आली शेतकरी मित्रांनो, अळी, यावर्षी हुमणी अळीचा जास्त प्रादुर्भाव आहे. कारण एकच आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीची मशागत नाही होत बरोबर, त्या कारणाने आपल्या शेतामध्ये किडीचा प्रादुर्भाव होतो. म्हणजे कसा, काळी कचरा साफ ठेव न ठेवणे, कुटार फेकणे. बरेचसे शेतकरी मित्र सोयाबीनच्या शेतामध्ये कुटार फेकतात आणि सोयाबीन सोंगल्यानंतर काळी कचरा बरोबर व्यवस्थित वेचत नाही आणि उन्हाळ्यात बरोबर प्रॉपरली ऊन खाऊ देत नाही शेतकरी मित्रांनो. लगेच वाई करणे, व्यवस्थित खोल वाई होत नाही आणि जे काही आपण शेतामध्ये काळी कचरा सडवण्यासाठी ठेवलेला असतो याचीच बुरशी तयार होते आणि याच्यातच उदई तयार होते. उदई झाली का बाकीची हुमणी अळी, चक्रभुंगा रोग आणि बऱ्याचशा किडीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये दिसून येतो. कारण की सगळेच घटक तिथे निर्माण होतात, कीटकाला पोषक वातावरण तयार होते, त्याच कारणाने आपल्या तोच प्रादुर्भाव आपल्या पिकावर दिसू दिसायला दिसून येतो. तर आपलेच काम आहे शेतकरी मित्रांनो, हे पीक आहे, जे हे शेत आपली जमीन आहे, याला ऊन खाऊ देणे शेतामध्ये. खास करून तर ज्यांनी उन्हाळी पीक घेतलेले असेल शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना सांगतो मी की या वर्षी, मागील वर्षी तर अवकाळी पाणी आला नाही का, तर या वर्षी तरी ऊन खाऊ द्या. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या वर्षी जास्त किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे, तर ज्यांनी काही मागील वर्षी तीळ घेतला असेल, भुईमुग घेतला असेल, तर या वर्षी चांगली ऊन खाऊ द्या शेतकरी मित्रांनो. नक्की एक नागरटी मारा उन्हाळ्यात आणि चार महिने ऊन खाऊ द्या. जसं तुमचा चणा निघाला, चार महिने ऊन खाऊ द्या, चांगली ऊन खाऊ द्या. नंतर एक बरसातीत पाणी आला, नंतर एक वाई करायची, मग पहा शेतकरी मित्रांनो किडीचा प्रादुर्भाव येईल. किडीचा प्रादुर्भाव पण कमी प्रमाणात होईल, कारण की हे सूर्यप्रकाशामध्ये इतकी ताकद आहे शेतकरी मित्रांनो. अल्ट्राव्हायोलेट किरणमध्ये बरेचसे किरणा आपल्या पृथ्वीवर येतात आणि काही किरण तर वरतच लटकून राहतात, जमिनीपर्यंत येतच नाही, कारण की इथून पन्नास फुटापासून वरपर्यंत ओझोन वायूचा थर आहे.
शेतकरी मित्रांनो.
तो थर काही जे काही आपल्याला किरण घातक किरण आहे त्या पृथ्वीपर्यंत पोहोचतच नाही, त्यावर आहे असा गाळून येतो आपल्या आपल्यापर्यंत सूर्यप्रकाश. म्हणून ह्या सूर्यप्रकाश आपल्या पिकाला आपल्याला खूप महत्वाचा आहे. तर अशी Soyabin आहे आपलं बघा. म्हणून उन्हाळ्यात वाही करणे फार गरजेचे आहे. पूर्ण जे काही कोश अवस्थेत गेलेले जे काही अंडी असला, कोश अवस्थेत गेले जे काही अळ्या असतील त्या पूर्ण मरून जातात त्या सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने शेतकरी मित्रांनो. तर असा आपलं युनिवेज आहे शेतकरी मित्रांनो, असं मालिका आहे. साईडला आपली उन्नती पण आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला धनंजय सरांनी कमेंट केलेली होती का बाबा उन्नतीवर पांढरी माशी आहे, तर पांढरी माशी येत नु धनंजय सर, हे आपल्या शेजारीच उन्नती आहे. बघा ह्या उन्नतीलाही बासष्ट दिवस पूर्ण कंप्लीट झालेला आहे. याच्यावर आहे काय नाही. आणि उन्नती व्हेरायटी चांगलीच आहे, हे पण रवीचीच आहे बघा. याला पण शेंगा शेंगा पकडलेला आहे, पण चलप आहे शेतकरी मित्रांनो, चलप आणि शेंगा आहे. जेव्हा आपण मागील वर्षी उन्नती पेरलेली होती तेव्हा बासष्ट दिवसात शेंगा शेंगा होत्या. माझे व्हिडिओ बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर जे काही बारीक पांढरी माशी दिसत असेल उन्नती व्हेरायटीमध्ये, घाबरण्याचं कारण नाही आहे शेतकरी मित्रांनो, कारण की उन्नतीवर पिवळा मोजाक येत नाही. मागील वर्षी आपल्या शेतामध्ये कंपनीचा कार्य म्हणजे कर्मचारी येऊन गेलेले होते, त्यांनी सांगितलं का पिवळा मोजाक आपल्या उन्नतीवर येत नाही. तर ह्या उन्नतीवर येत नाही शेतकरी मित्रांनो, घाबरू नका. जे काही पांढरी व्हेरायटी आहे का नाही, ते त्या पांढऱ्या व्हेरायटीची आता मालविका आहे, युनिवेज आहे बघा. या मालविका आणि युनिवेजमध्ये नाही का शेतकरी मित्रांनो खोडकिडा, चक्रभुंगा आणि पिवळा मोजा काही दिसला नाही शेतकरी मित्रांनो. कारण की या व्हेरायटीची जे काही पांढऱ्या फुलाची जे काही व्हेरायटी आहे याची इम्युनिटी पॉवर खूप जास्त पॉवरफुल आहे शेतकरी मित्रांनो. कारण की खोडकिडाही नाही आला, चक्रभुंगाही नाही आला, आला पण फार कमी आला शेतकरी मित्रांनो. त्याचं जे काही रोग म्हणजे प्रादुर्भाव होता त्यानं काही जास्त दूर काही वाढलेला नाही आहे, कारण की मी फवारणीच नाही केली, आली का तर फवारलंच नाही आपण.
एकच कीटकनाशकाची फवारणी झालेली आहे शेतकरी मित्रांनो आपली. माझे व्हिडिओ बघून घ्या, दोन हजार पंचवीस मध्ये एकच फवारणी झालेली आहे. आज आपल्या पिकाला बासष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. या बासष्ट दिवसात बरेचसे शेतकऱ्यांचे दोन कीटकनाशकाची फवारणी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. माझी एकच झालेली आहे, काही शेतकऱ्यांनी तीन कीटकनाशकाची फवारणी केलेली असेल. कारण की यावर्षी वेळेवेळेवर पाणी आला आणि फुलाचा जो कालावधी होता त्या कालावधीमध्ये तडण बसली, भरपूर भरमसाठ फूल आले नाही का, भरमसाठ फूल आले. न आता शेंगा शेंगा आहे शेतकरी मित्रांनो. आता या एक सप्टेंबरला, ऑगस्ट आणि सप्टेंबरला दहा सप्टेंबरपर्यंत आपल्या सोयाबीनला शेंगा शेंगा दिसेल. दहा सप्टेंबरला मित्रांनो पूर्ण शेंगा शेंगा दिसेल. माझे दररोज व्हिडिओ येतच राहतील. तर कसा वाटला शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या प्रतिक्रिया सांगा. हे बघा, हे बघा शेंगा शेंगा आहे शेतकरी मित्रांनो आहे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. उद्याचा पोळा शेतकरी मित्रांनो, पोळ्याच्या तुम्हाला पुन्हा एकदा मंगल कामना देतो. धन्यवाद.